माधवनगर ते अहिल्यानगर रस्त्यावर सकाळच्या सुमारास वृद्धेच्या गळ्यातील पाच ग्रॅम वजनाची सोन्याची किरणमाळ हिसकावून चोरट्याने पलायन केले आणि ही घटना मंगळवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी विनायक दिलीप गायकवाड, राहणार शनिवार पेठ, माधवनगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी, फिर्यादी विनायक गायकवाड यांच्या आजी माधवनगर येथील शनिवार पेठ येथून निघाल्या होत्या. त्यावेळी येथे दुचाकीवरून एक जण आला. त्यांनी आजींना दुचाकीवरून घरी सोडतो असे सांगितले. त्यामुळे त्या दुचाकीवर बसल्या असता माधवनगर रस्त्यावरील कोरडे यांच्या दुकानासमोर त्यांना उतरवले. त्यानंतर बोलण्यात गुंतवून त्यांच्या गळ्यातील सोन्याची माळ हिसकावून तेथून पलायन केले. आजींनी आरडाओरडा केला, परंतु तोपर्यंत चोरटे तेथून पसार झाला होता. पोलिसांनी चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.